मित्रांनो नमस्कार, सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण असे 1 तारीख आहे जानेवारीची. आजचं मैदान बऱ्याच जणांना माहिती आहे आणि सांगण्याची काही गरज नाही आहे, परंतु आज माझं एक सगळ्यांना एक विनंती असेल की सगळ्यांनी आपण सर्वांनी एक ध्येय निर्माण करूया, एक उद्दिष्ट ठेवूया आजच्या मैदानाला. सगळ्या गाड्याप्रेमी असतील, गाडा शौकीन असतील आणि गाडा मालक असतील, यांना मी एक सगळ्यांच्यासाठी एक प्रार्थना करतो की सगळ्यांच्या जे गाडा मालक असतील, गाडा शौकीन असतील, ह्यांच्या घरी चांगली बैलं तयार व्हावीत या वर्षात, वर्षभरात. ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांची देवाचा आशीर्वाद त्यांच्यावरती राहू दे, नंदीवरती त्या महादेवाचा आशीर्वाद राहू दे. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी त्यांना भरभराटीला येऊ दे, त्यांच्या पुढचे जे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील त्या दूर होत. हीच ह्या वर्षभराच्या ह्याच्यासाठी देवाकडं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज आपण अशा एका मैदानाला चाललो जिथं आज मैदान आहे, बैल गेलेले आहे आणि त्या मैदानात काय काय घडतं, नवीन काय असणार आहे, ह्या गोष्टी तुम्हाला प्रामाणिकपणे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न असेल. मित्रांनो चला, बघ तुम्ही बघताय मग आपल्या समोर आहे हा मुंबई गोवा हायवे आणि हा ओनी फाटा आहे. ओनी, पाचळ, रायपाटण, हसोळ हा फाटा आहे. इथून आपण आलोय या साईडून, त्या साईडून आलोय आणि ह्या फाट्यातून आतमध्ये आलोय. तो हा गेलाय मुंबई गोवा हायवे मित्रांनो. आणि आपण इकडून आता सरळ जाणार आहोत पाचळ. पाचळ नंतर तिथून फाट्यातून अजिवली करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो फायनली आपण मैदानावरती पोहोचलेलो आहे. तुम्ही बघत असाल पिकअप गाड्या, त्याच्यानंतर बैलजोड्या आणि अनेक पब्लिक हे आपल्याला दिसत आहे. आणि हे असणार आहे मित्रांनो मैदान. मला वाटतं आम्ही पोहोचलो तेव्हा मैदानावरती बैलजोड्यांना मैदान दाखवण्याचं काम चालू होतं मित्रांनो. नियोजन खूप छान होतं. मोठी मोठी बैल ह्या मैदानासाठी आले होते. त्यानंतर आपण बरीचशी पाहणी केल्यानंतर चिठ्ठ्या उडवण्याचा कार्यक्रम, म्हणजे चिठ्ठ्या लॉट्स फाडण्याचा कार्यक्रम चालू होता आणि लॉट्स फाडण्यासाठी आपण तिथं पोहोचलो. नोंदणी एकूण 49 गाड्यांची नोंदणी झाली होती मित्रांनो. आणि कोणती गाडी किती नंबरला पळवली जाणार ह्यासाठीचे लॉट्स चिठ्ठ्या उडवण्याचं काम मंडळाचे सर्व सदस्य, सभासद असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते करत होते. त्यानंतर लगेचच खऱ्या अर्थानं स्पर्धेला सुरुवात झाली. पहिली गाडी पळून आलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघताय.
मित्रांनो, आत्ता आपल्यासमोर जी जोडी आहे ती रणवीर आणि सूर्य, जिल्ह्यात एक नंबरची जोडी आहे, टॉपची जोडी आहे. आणि त्याची सुट्टी करण्यासाठी आपल्यासमोर आहे तो बालू दादा आहे. मित्रांनो, मुद्दाम दाखवण्याचं कारण म्हणजे बालूदादाचं वय कमी आहे आणि त्याला पूर्वीपासून नाद आहे, नादात आहे तो. तो मुद्दाम दाखवण्याचं कारण म्हणजे त्याची डेअरिंग बघा मित्रांनो. सुट्टीला थांबणं, पुढं राहणं आणि बैल आवरणं हे तेवढंसं साधी गोष्ट नाही मित्रांनो. आणि त्याच्या डेअरिंगला एक सॅल्यूट मित्रांनो माझा. मित्रांनो, आत्ता आपण बघताय जी जोडी आपण, ही जोडी आजिवली मैदानातलं रेकॉर्ड ब्रेक पाहिलेले आहे. गेल्या वर्षीचं रेकॉर्ड होता चिक्की आणि बाब्याचं 58 सेकंद, सॉरी 98 नाही 58 सेकंद, आणि हे आले 56 सेकंदात मित्रांनो. मित्रांनो नमस्कार, आज आपण आजिवली मैदानात आलेलो आहे आणि 2024चं पहिलं मैदान आहे. माझ्या मागे बघताय हे आजिवलीतील झालेलं मैदान आहे आणि पहिला नंबर आला आहे. त्यांना गुलाल लावला जाणार आहे आणि तुम्ही बघताय की फोटो काढण्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टीसाठी गर्दी आहे. आज आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांचे काय मतं आहेत किंवा त्यांना आजचा पहिला गुलाल झालेला आहे 24चा, तर त्यांची मतं काय असते, त्यांचा आनंद काय असतात, तसेच हा आज आपण बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.